आज लाईव्ह लवकर घेण्यात चाललेली, थोडी आपल्या मागे थोडं काम आलेलं आहे, त्याच्यामुळे. बोला मित्रांनो. हे पहा, इकडून आभाळ आलेलं आहे आपल्या. हे पहा कसं खूप आभाळ आलेलं आहे. दर्शक बैल चारणार आपले. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा मित्रांनो, आपली कपाशी कशी आहे कशी नाही, कमेंटमध्ये सांगा मला कपाशी कशी वाटली कशी नाही. हे पहा आभाळ कसं आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, पहा कसं खूप आभाळ आलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, कशी कपाशी सांगा कमेंटमध्ये आम्हाला. बोला शेतकऱ्यासंग. हे पहा आपल्या इकडे बैल चारण्याला सर्जा आहे हो, आणि ते तिकडे राजा आहे, सर्जा राजाची जोडी आपली. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. पहा किती खूप आभाळ आलेलं आहे इकडून. हे पहा. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा, असे तुम्हाला नवीन व्हिडिओ आम्ही दिसतील.
बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तुमच्या तिकडे पाऊस पडला का सांगा. आमच्याकडे पाऊस पडला आहे आणि आता डबल आभाळ आलेलं आहे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय काय नाही सांगा मित्रांनो आमच्या तुम्ही. हे पहा, आपला सर्जा राजाची जोडी तुम्हाला दाखवतो आम्ही आता. हे पहा, हे सर्जा आहे, इकडे हे राजा आहे. सर्जा राजाची जोडी आपली. हे पहा कसा बैल येतो आपल्याकडे. चाल चाल राजू, सरजू राजू चला या इकडे. पहा माणसाच्या जवळ जवळ येऊन राहिले ते, कसे खाते पहा. चाल चाल. बोला, वरती पाच जण आहे, लाईक एकही आलेली नाही, कमेंट बी नाही आलेली. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. आहे काय का, शांती घ्या, शांती घ्या, थोडे थोडीफार शांती घ्या. पहा इकडे पाऊ पहा कसं आलेलं आहे. बोला, वरती दोघे जण आहे. बोला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती चौघ जण आहे, लाईक एक आलेली आहे आपल्याला. बोला, सर्जा राजाची जोडी बघितली का आपली? बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा मित्रांनो कसा जवळ येतो आपल्या, पहा हात लावू देतो. जाय सर तिकडे आवाज जाऊन सर, मस्त पोटभर. आप्पा दादा आले, नमस्कार भाऊ, नमस्कार म्हणते ते, नमस्कार. पाऊस पडला का भाऊ तुमच्याकडं? हे पहा आमच्याकडे खूप आभाळ आलेलं आहे. हे पहा, हे पहा इकडे खूप आभाळ पहा कसं दिसलं भाऊ, ते दिसतं का तुम्हाला भाऊ? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ. काय चाललं भाऊ? बघा कपाशी कशी आहे. बोला. बोला मित्रांनो. एकच नंबर कपाशी म्हणते. धन्यवाद भाऊ. आमचा सर्जा पाहिला का? ह्यो सर्जा आहे भाऊ. हा ह्यो राजा आहे. सर्जा राजाची जोडी आपली कशी वाटली? सर्जा राजाची जोडी सांगा कमेंटमध्ये, आम्हाला कळू द्या. सर्जा राजाची जोडी. डवरं धरलं होतं भाऊ. हो का भाऊ? खो बै छान बैल जोडी आहे. हो का? तेच म्हणलं आपली बैलजोडी. पाऊस आलता भाऊ आमच्याकडे. तुमच्याकडे पडला का भाऊ पाऊस? तुमच्याकडे पडला का भाऊ पाऊस सांगा. आमच्याकडे पडला, म्हणजे सडा टाकल्यासारखा पडला पाऊस. आमच्याकडे जास्ती नाही पडला, सडा टाकल्यासारखा पडला. नाही पडला पाऊस तुमच्याकडे भाऊ? हे पहा बरं, आमच्याकडे तर बुरबुर बुरबुर चालू आहे. इकडून आभाळ पहा कसा आला, पाऊस यायचा मागं दिसतोय. खूप आभाळ आलेलं आहे हे पहा इकडून. बोला, काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला. काय चालू आहे शेतीतले कामं तुमचे तिकडे? काय करता काय नाही सांगा. बोला. वरती नऊ जण आहे, लाईक एकच आलेली आहे. भाऊ कुठे तुम्ही आता? रानात आहे का घरी आहे?
बोला. रानात आहे का पाऊस? नाहीसला काय पाऊस नाही तुमच्याकडं भाऊ? देतो पाठवून इकडून भाऊ पाऊस तुम्हाला मी. पाऊस पाठवून देतो भाऊ तुमच्याकडे. पावसाची तुमच्याकडे गरज आहे, आमच्याकडे गरज नाही अजून, पण तरी आम्हाला पाऊस पडतो भाऊ. देऊ भाऊ पाठवून पाऊस? जा तिकडं दादा आप्पाच्या गावाकडे पाऊस पडा, आमच्याकडे पडू नका. आम्हाला आता गरज नाही, आठ दिवस पावसाची गरज नाही आम्हाला. दादा आप्पाकडे जा. पावसा जाय तिकडे संभाजीनगरला, तिकडे पड, इकडे पडू नको. संभाजीनगरच्या जिल्ह्या तालुक्यात पड. बर भाऊ, पाऊस पाठवून देतो ना तुमच्याकडं. तेच तर सांगून राहिलो, पावसाला जा तुमच्या तिकडे संभाजीनगरला. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. सर्जा राजा मस्त चरायला लागले. त्यांचा आता सण आलेला आहे आपल्याकडे आता पोळा, सोमवारचा पोळा आहे. बोला. वरती चोवीस जण आहे. लाईक एक एकच आलेली लाईक. हो ना भाऊ, आहे ना बैल पोळा आहे ना.
आहे ना आमच्याकडे आहे ना भाऊ. तुम्ही कुठून बोलता भाऊ? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, कुठून बोलता भाऊ तुम्ही? धन्यवाद भाऊ. हो का भाऊ? अरे वा, चांगले लांबून तुम्ही आमची लाईव्ह बघता भाऊ तुम्ही. धन्यवाद भाऊ. बोला, वरती सदोतीस जण आहे, लाईक दोनच आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ, सांगा कपाशी कशी आहे कमेंटमध्ये आम्हाला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो. हो का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, नमस्कार भाऊ. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती पस्तीस जण आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द सांगा, कपाशी कशी आहे कमेंटमध्ये आम्हाला कळू द्या. कपाशी कशी वाटली, कशी नाही. आमच्याकडे सांगू का भाऊ, सोयाबीन, हळद, मूग, तिथून नाही तर डबल कपाशी, उडीद, तूर सगळे पिक आहे आमच्या भागात. माझं नाव का? माझं नाव हे योगेश नागरे. तालुका मंठा, जिल्हा जालना आहे भाऊ. बोला माझं, बोला सगळे. वरती तीघ तीन लाईक आलेले आहे भाऊ. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. नागरे, नागरे, नागरे. हो भाऊ.
हो भाऊ साहेब, हा हो नागरे साहेब आहे आम्ही. तुम्ही कुठून बोलता भाऊ? कमेंट करायला तुम्ही तर सांगा आम्हाला, कुठून बोलता, काय बोलता? गावाचं नाव सांगा तुमच्या आम्हाला. पुण्याहून बोलता का? पुण्याहून. अरे वा, लय लांबून लाईव्ह बघता तुम्ही आमची शेतकऱ्याची. आभाळ गरजा लागला आमच्याकडे. बोला, लाईक करा. लातूर, लातूरून बो बोलता का? पुण्याला राहता का तुम्ही भाऊ? बोला, लाईक करा ना भाऊ. मग तुम्ही लातूरवाले लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे मुंबईला तुम्ही कामाला आहे का? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल घेणं असलं सांगा आम्हाला, आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो. कमेंट करा एखाद्या व्हिडिओला, मग आम्ही तुमच्या व्हिडिओला कमेंट करू. धन्यवाद भाऊ. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर, नवीन सदस्य मी लाईव्हमध्ये सहभागी झाले आहे. आपली सर्जा राजाची जोडी बघा मित्रांनो. वरती अठ्ठावीस जण आहे, चार लाईक आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा. रे बोला, कोणाचं चॅनल असलं तर सांगा मला, आम्ही तुमच्या चॅनलला सपोर्ट करू. बोला.
आता आपली लाईव्ह आता थोडी म्हणजे तेरा लाईव्ह आता आपली संपण्याची शक्यता आहे. लवकर या, बोला. डबल पाऊस आलेला आहे आपल्याकडं. लाईव्ह आपली दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली आहे. पाऊस आलेला आहे आपल्याकडे आता. फटाफट पट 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 या लाईव्हला. शेतकऱ्या संघ बोला दोन शब्द. पाऊस आलेला आहे आमच्याकडे खूप. लाईव्ह आपली संपणार आहे आता. बोला. लाईव्ह आता आपली संपणार आहे. पा, पाऊस आलेला आहे इकडून. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पाऊस आलेला आहे आता. खूप पाऊस आलेला आहे मित्रांनो. हे पहा, पाऊस दिसतो तुम्हाला आलेला आहे. पहा हो. जय जवान जय किसान मित्रांनो.